अध्ययन निष्पत्ती शून्य तीन पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य दोन. गोष्टी, कविता इत्यादी योग्य आरोह अवरोहांसह योग्य गतीने व ओघवत्या भाषेत सांगतात. गोष्टीचे नाव आहे पाणी किती खोल. सादरीकरण सर्वोदय विद्यामंदिर प्राथमिक शाळा चहार्डी शाळेचे इयत्ता तिसरीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी.
म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे.
मी आता खरंच म्हातारी झालोय. हा कडबा काही चावे ना मला. आता रेडकाला हाक मारते. अरे बाळा, माझे एक काम ऐकशील का?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडब्या कुट्टीवर घेऊन दे आणि कापून आण, म्हणजे मला नीट चढवता येईल.
दे मला पेंडी बांधून एक रिकामं पोतं सुद्धा त्या कुट्टीसाठी. आता कापून घेऊन येतो कडबा. नदी तर आली. पाण्याचा किती मोठा आवाज येतोय. नदीत पाणी जास्त दिसतंय. मला भीती वाटते. कोणाला विचारावं बरं? बैल काका, मला नदी पलीकडच्या कडब्या कुट्टीवर जायचंय आजीसाठी कडबा कापून घ्यायला. मी जाऊ शकेल का?
अरे, काळजी करू नको. गुडघे इतकं तर पाणी आरामात जाशील.
रेडकू नदीजवळ परत येतो. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते.
अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
नाही ग खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैलकाकांनी सांगितलंय की मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले.
मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडापणा करू नको, मागे फिर.
का रे, लगेच परत आला? कडवा कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुटीला गेलोच नाही. नदीपासूनच परत फिरालो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे असं कसं? सकाळी तर गाडा दादा आला आणि त्यांच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं गाढव दादा म्हणत होता.
अगं, मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण मला खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण कालच पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे नीट विचार कर, बैल काका उंच आहेत आणि खारुताई छोटी आणि बुटकी आहे, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण तू खारुताईपेक्षा मोठा आहेस, मग तुला घाबरायचं काय कारण?
हो, आलं माझ्या लक्षात. आता कापून घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा. खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे. मला सहज जाता येईल.
रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोचताच आनंदाने गाणे म्हणत कडवा कुट्टीच्या दिशेने जाते.
धन्यवाद.